नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
फरार आरोपीच्या आवळल्या मुसक्या, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. 2 महिन्यापासून फरार असलेल्या आरोपीच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने जळगाव येथून ताब्यात घेत मुसक्या आवळल्या आहेत. ही कारवाई रविवारी दिनांक 26 रोजी करण्यात आली. त्याचबरोबर गावठी पिस्टलची अवैधरित्या खरेदी करणाऱ्यास देखील पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलं. फरार आरोपीचे नाव लक्ष्मण गोरे असे असून त्याच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. आरोपी लक्ष्मण गोरे याने गावठी कट्टा व 2 जिवंत काडतुसे हे आतिश प्रकाश पाटोळे, राहणार पिवळा बंगला, जालना यास विकले असल्याचे सांगितले. आतिश प्रकाश पाटोळे यास दिनांक 25 रोजी पाठक मंगल कार्यालय, जालना येथून ताब्यात घेतलं. त्याच्याकडे 30,200 रुपये किमतीचा एक गावठी बनावटीचा कट्टा व 2 जिवंत काडतुसं मिळून आली. पोलिसांनी गावठी कट्टा जप्त केला आहे.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.